छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. अत्याचार विरोधी कृती समितीचा, आंबेडकरवादी कृती संघर्ष समितीचा.
अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, माटे कुटुंबांना न्याय, माटे कुटुंबांना न्याय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा. अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो. माटे कुटुंबांना न्याय, माटे कुटुंबाला न्याय. अरे मिळत कसा नाही? अरे मिळत कसं नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी. अरे मिळत कसं नाही? मिळत कसं नाही? घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? अरे माटे कुटुंबाला न्याय, माटे कुटुंबाला न्याय. अरे मिळत कसा नाही? अरे मिळत कसा नाही?
महसूल प्रशासनाचा, महसूल प्रशासनाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
धिक्कार असो. धिक्कार असो. डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णा भाऊ साठ्यांचा, ज्योतिराव फुलांचा, सावित्रीबाई फुलांचा, अहिल्याबाई होळकरांचा. अरे माटे कुटुंबाला न्याय, माटे कुटुंबाला न्याय देत कसं नाही? अरे देत कसं नाही? महसूल प्रशासनाचा, अरे महसूल प्रशासनाचा. हल्ला बोल! हल्ला बोल!
माटे कुटुंबाला न्याय भेटलाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे. महाराज की.
फुले शाहू आंबेडकरांच्या आशय महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांना न्याय भेटलाच पाहिजे.
भेटलाच पाहिजे.
तीन तिकडी सरकारचा निषेध असो.
तालुक्यातील राडगाव येथील जे माटे कुटुंबीय गेल्या 7 दिवसापासून तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहे. गट नंबर 40मध्ये त्यांच्या काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अतिक्रमण केलं, अचानक येऊन घराबाहेर काढलं, त्यांना धारदार शस्त्राचा धाक दाखवून मारहाण केली, त्यांच्या शेत जमिनीवर आणि राहत्या घरावर ताबा मिळवला, त्यांना बाहेर हाकलून दिलं. त्यांना न्याय मिळावा त्यासाठी ते तहसीलला उपोषणाला बसलेले आहेत. परंतु महसूल प्रशासन पोलीस प्रशासनावर ढकलते, पोलीस प्रशासन महसूल प्रशासनावर ढकलते आणि वेळ काढूपणा चालू आहे. आज पोळा आहे, ते शेतकरी मागासवर्गीय कुटुंब आहे, ते त्यांच्या हक्कापासून वंचित झालेत. पैठण तालुक्यातील फुले शाहू आंबेडकरी चळवळीवर जे काम करणारे पक्ष आहेत, रिपब्लिकन गटातटाचे वंचितसह सगळ्या पक्षांचा मिळून आंबेडकरवादी अत्याचार विरोधी समिती आम्ही स्थापन केलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून त्या माटे कुटुंबियांना न्याय मिळावा म्हणून आम्ही आज या ठिकाणी निदर्शनं केले आहेत. आणि या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासन प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो, जर तुम्ही माटे कुटुंबाला वेळीच न्याय दिला नाही तर प्रचंड असा मोर्चा आम्ही लवकरच काढणार आहोत. आणि हा मोर्चा बाबासाहेब आंबेडकर यांना हार घालून तहसीलला निवेदन देऊन आम्ही माटे कुटुंबाच्या शेतात जाणार आणि त्या ठिकाणी प्रशासनाला निवेदन देणार आहोत. प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी ही तुमच्या माध्यमातून मी त्यांना इशारा देतो.
इतकं करूनही शासनाने जर कुठलीही कारवाई केली नाही तर आपण काय पाऊल उचलणार?
मी यापूर्वी सांगितलं की ते उपोषण करतात, त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही सर्वपक्षीय चळवळ संघटना यांनी आम्ही पाठिंबा दिला, निदर्शनं केली. याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी हे केलं नाही तर आम्ही प्रचंड प्रमाणात मोठा मोर्चा काढणार आहोत सगळे मिळून.
नाही नाही, जिल्हा लेवलवर काय करणार आपण? आपल्या जिल्हा लेवलवरच्या जी बॉडी आहे त्या जिल्हा लेवलवरच्या बॉडीवर आपण त्या स्तरावर काय काम करणार, काय आंदोलन करणार, त्या आंदोलनाची दिशा काय राहणार?
पैठण तालुक्यात पैठण तालुक्यात जर न्याय मिळाला नाही तर कलेक्टर ऑफिस असेल, SP office असेल, जे कोणी संबंधित यंत्रणा असेल त्यांच्या विरोधात आम्ही लोकशाही पद्धतीने आंदोलन करू. त्याच्या व्यतिरिक्त जर झालं नाही बघू काय करायचं ते.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, आम्ही सर्वपक्षीय हा मोर्चा काढलेला आहे. समाज बांधवांचा, आंबेडकरी समाजांचा आणि सर्व समाजाचा आम्हाला पाठिंबा आहे. या ठिकाणी जो माटे कुटुंबावरती जो अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, गेली 9 दिवस उपोषणाला बसले या ठिकाणी. शासन सांगतंय की आम्ही आम्ही आमच्या लेवलला हे काम करतो, पण शासन कुठल्याही प्रकारे त्यांच्या लेवलला काम करत नाही. 242 आमचं म्हणणं आहे, 242चा तुम्हाला अधिकार नसेल, तुम्ही तसं आम्हाला लिखित द्यावं. 242चा आम्ही वापर करणार नाही, तसं लिखित देत असेल. आम्ही त्यांना पण वारंवार सांगतो, सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आहे 2017 2019चं, त्या जजमेंटच्या त्यांनी सांगितलं की स्वबळावर तुम्ही वापर करा. आम्ही स्वबळाचा वापर पण करायला तयार आहोत, पण पोलीस प्रशासनाने ती दखल घेतली पाहिजे. 242चं उल्लंघन जर हे आम्ही करत असेल किंवा संबंधित व्यक्ती, त्याच्यामध्ये एक तुम्हाला सांगतो, स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट 5 आणि 6 नुसार यांना अधिकार आहेत. कोणाला? जिल्हाधिकारी, तहसीलदार मॅडम, मंडल यांना, जिल्हाधिकाऱ्यांनी यांना ऑर्डर केली पाहिजे त्या संदर्भात.
बरं, आजच्या निदर्शनाच्या माध्यमातून आपल्याला काय म्हणायचं आहे?
तुमच्या चॅनलचा आभार मानतो आम्ही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या माटे कुटुंबियांना संरक्षण भेटलं पाहिजे, त्यांना न्याय भेटला पाहिजे. पण इथलं प्रशासन झोपी गेलेलं आहे. संबंधित मॅडम, आम्ही तुम्हाला ठामपणे सांगतो, ऑन रेकॉर्ड बोलतो, मॅडमची जमीन दाखवा आम्हाला, आम्ही तिथं अतिक्रमण करतो, कब्जा करतो आम्ही. आणि त्यांनी जावं, त्यांनी कोर्टामध्ये आम्हाला सांगा त्यांनी. आम्ही त्यांना पण सांगतो, मी कोर्टात जा आणि आम्ही तर तुमचं जे खाजगी जमिनीवर तुमचं हे झालेलं आहे अतिक्रमण.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.